पालघर जिल्ह्यात आदिवासी आरक्षण कृती समितीचा मोर्चा, धनगर बंजारा आरक्षणाच्या मागणीविरोधात हजारोंचा एल्गार. आदिवासी आरक्षण कृती समितीच्या नेतृत्वाखाली पालघर येथे शुक्रवारी भव्य मोर्चा काढण्यात आला. धनगर व बंजारा समाजाला आदिवासी प्रवर्गातील आरक्षण देण्याच्या मागणीच्या विरोधात हा एल्गार निघाला. पाचबत्ती चौकातून निघालेला मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. आरक्षण आमच्या हक्काचं, घुसखोरांना प्रवेश नाही अशा घोषणा देत हजारोंच्या संख्येने जमलेले आदिवासी बांधव आक्रमक झाले होते. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात सभा घेण्यात आली. या सभेत आमदार विनोद निकोले, माजी आमदार सुनील भुसारा यांसह अनेक नेत्यांनी धनगर व बंजारा समाजाच्या आरक्षण मागणीला संविधानिक आधार नसल्याचे सांगून तीव्र विरोध दर्शवला. जिल्हाधिकारी इंदुमती जाखड यांनी समितीच्या निवेदनाची नोंद घेत शासनाला पाठवण्याचे आश्वासन दिले. मोर्चात आमदार राजेंद्र गावित, माजी आमदार राजेश पाटील तसेच विविध आदिवासी संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आंदोलन शांततेत पार पडले, मात्र परिसरात वातावरण तापलेले पाहायला मिळाले. मुंबई डेटलाईन 24साठी निलेश खासट, पालघर.
ते काय सांगतात? आम्हाला आदिवासींचं आरक्षण पाहिजे. आपण आरक्षण देणार काय? अरे, थोडस आमच्याकडे आरक्षण आहे, ते बंजारा समाज घेऊन जाणार, मग आमच्याकडे काय राहणार? सध्या जे लोक बसलेली आहेत, काही आपले बापदादा पण आहेत, काही तरुण आहेत, काही सुशिक्षित आहेत, काही नोकरीवाले आहेत.
खरं म्हणजे आज आम्ही तळागाळातले जे आदिवासी समाजापैकी जे आमदार म्हणून आज विधानसभेमध्ये गेलेले आहोत, हे आम्ही आमच्या आरक्षणाच्या माध्यमातून गेलो आहोत. आणि खरं म्हणजे आज तो सत्तेमध्ये असेल नसेल तरीसुद्धा <clears throat> आज या ठिकाणी जे पालघर जिल्हाधिकारी कार्यालयावर जे आरक्षणाच्या विरोधामध्ये जे आम्ही इथं आंदोलन केलं, तर खरं म्हणजे सत्ताधारी आमदार असतील तरी यायला पाहिजे. आज गावित साहेब आलेले आहेत, इतर आमदारांनी सुद्धा यायला पाहिजे होतं, कारण त्या आदिवासी म्हणजे त्या रिझर्वेशनच्या आधारे त्या असेंब्लीमध्ये आहेत ना, त्याची त्यांनी जाण ठेवली पाहिजे.